दर्यापूर फाट्याजवळ बुधवारी रात्री उशिरा तणाव निर्माण झाला. शंकरपट स्पर्धेसाठी बैलजोडी घेऊन जाणाऱ्या मालकाला गोवंश तस्करीचा संशय घेत काही कार्यकर्त्यांनी अडविल्याची घटना समोर आली आहे. वाद वाढत जाऊन मारहाण, वाहनांची तोडफोड आणि अखेर पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. सविस्तर माहितीनुसार बुधवार 11 फेब्रुवारीच्या रात्री वलगाव दर्यापूर फाटा परिसरात ही घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित व्यक्ती शंकरपट स्पर्धेसाठी आपल्या बैलजोडीला लोडिंग वाहनातून घेऊन जात होती. त्याचवेळी काही हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वाहन अडवत गोवंश तस्करीचा संशय व्यक्त केला. जमावाने वाहन थांबवत कागदपत्रांची मागणी केली. मात्र शहानिशा पूर्ण होण्यापूर्वीच वाद निर्माण झाला आणि संबंधित मालकाला मारहाण करण्यात आल्याचा आरोप आहे. यावेळी वाहनाची आणि कारची तोडफोडही करण्यात आली. घटनेमुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच अमरावती शहर पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी स्वतः घटनास्थळी भेट देत परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या प्रकरणाची नोंद वलगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.